जय भीम. तर मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये लोकसभेत लोकसभे निवडणुकीचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवाराचे प्रचार करत असताना काही ग्रामीण भागामध्ये ग्रा वंचित बहुजन आघाडीचे मतदार अ, खंत व्यक्त करत आहे आणि खंत अशी की अजूनही आमच्या ग्रामीण भागामध्ये बॅनर, पोस्टर किंवा काही कार्यकर्ते आम्हाला या ठिकाणी भेटण्यास आलेले आलेले नाही. तर मी त्या ग्रामीण भागातील वंचित बहुजन आघाडीतील मतदारांना, कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की आपला वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सत्तेत नसून एक वंचित शोषित घटकांचा पक्ष आहे. तर काही साहित्य सामग्री आपल्याकडे कमी असल्यामुळे अ, थोडा प्रचार प्रसार हा कमी प्रमाणात होत आहे. पण तरी स्व प्रत्येक तरुण मुलाकडं अँड्रॉइड मोबाईल असल्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचा प्रचार प्रसार होत असतो. पण तरी काही ग्रामीण भागातील वयोवृद्ध महिला, तरुण अ, वयोवृद्ध महिला, वयस्कर पुरुषांना सोशल मीडिया नसल्यामुळे त्यांना पाहिजे तशी माहिती या ठिकाणी होत अ, होत नाही. तरी मी ग्रामीण भागातील अ, प्रत्येक कुटुंबातील एक सुशिक्षित तरुणांना या ठिकाणी विनंती करतो की येत्या तेरा तारखेला अ, व- अ, लोकसभेचं मतदान या ठिकाणी होणार आहे. तर आपण आपल्या प्रत्येक अ, सुशिक्षित तरुणाने आपल्या घरातील कुटुंबांना व्यवस्थित समजावून सांगणे की वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अफसर खान यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. नंबर चार हे बटन असल्यामुळे आपण सर्वांनी व्यवस्थित अ, चार नंबरचं बटन या ठिकाणी दाबावे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांना निवडून आणावे. मित्रांनो, तर मी सांगत असताना ही निवडणूक नुसती निवडणूक नसन नसून ही संविधान वाचवण्याची ही शेवटची संधी आहे. तर आपण सर्वांनी व्यवस्थितपणे अ, मतदान करून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणावे व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करावे. जय भीम.